माझ्या वडिलांकडनं इन्स्पिरेशन भेटलं मला. फोर थर्टीला उठावं लागतं आणि मी फाईव्ह ओ क्लॉकला निघते घरातनं. रोज फॉर्टी फिफ्टी किलोमीटर्स चालवते नरिमन पॉईंटला. माझे वडील जायचे प्रॅक्टिस करायला. माझ्या वडिलांनी दहा वर्ष cycling केली, नॅशनल प्लेयर आहे. टू आवर्स तरी प्रॅक्टिस करून येते, सेवन ओ क्लॉकपर्यंत येते घरी. तो तडे पोगाचा आवडतो मला, त्याच्यासारखं मी त्याचे रेसेस बघते, कॉम्पिटिशन्स बघते.
नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते manini कट्ट्यावर. सध्या Only maniniच्या manini कट्ट्यावर माझ्यासोबत आहे Jui narkar. तिच्याकडे तुम्ही पाहिलात आणि आमच्या पूर्ण फ्रेममध्ये सुद्धा तुम्हाला cycle दिसत असेल. तर जुई ही एक Cyclist आहे आणि Cyclist असताना कोणत्या कोणत्या गोष्टी कराव्या लागतात आणि तिनं जे ध्येय पूर्ण केलेलं आहे याबद्दल खरं तर जुई पहिल्यांदा तुझ्या खूप शुभेच्छा. पण माझ्या प्रेक्षकांना एकदा तुझं नाव आणि थोडासा परिचय करून देशील का?
माझं नाव Jui गजानन narkar आहे. मी cycle चालवते. मला आता फोर इयर्स झाले असतील cycling चालवून. तर आता मी एशियन चॅम्पियनशिपला जाणार आहे. त्याचा आता थायलंड बँकॉकला रेस आहे त्याची.
थायलंड आणि बँकॉक म्हटलीस तर बरेच जण मंडळी तुम्ही सुद्धा फिरण्यासाठी प्लॅन करत असाल, पण तू एक ध्येय घेऊन आलीस म्हणजे एक cycling तर करतेसच, पण नॉर्मल शाळेत समज cycle चालवणं किंवा नॉर्मली व्यायामासाठी cycle चालवणं वेगळं, पण ही सुरुवात नक्की झाली कुठून, कुठून इन्स्पिरेशन मिळालं?
माझ्या वडिलांकडनं इन्स्पिरेशन भेटलं मला. मी माझे वडील जायचे प्रॅक्टिस करायला. माझ्या वडिलांनी दहा वर्ष cycling केली, नॅशनल प्लेयर आहे आणि त्यांचं मी बघून मला इन्स्पायर झाली खूप. आणि मी त्यांच्यासोबत फर्स्ट प्रॅक्टिसला अशीच फिटनेस म्हणून जायची, तर त्याच्यामुळे मला जास्त इंटरेस्ट आला.
आता वडिलांसोबत जात असेल तेव्हा कितवीला होतीस साधारणतः आणि आता कितवीला आहेस जरा कळालं तर छान होईल.
नववीला होती तेव्हा.
दहावीला होतेस तेव्हा.
हां, आणि आता मी बारावीला आहे.
हा, आता बारावीला आहेस. तर नववीत असताना तू cycling वडील करत होते तर वडिलांसोबत जात होतीस, पण त्यावेळी असं कुठं वाटलं होतं का की एशियन चॅम्पियनशिपला सुद्धा जाशील?
हां, नाही, म्हणजे एवढं एक्सपेक्टेशन नव्हतं, पण करत होती ते.
पण असं आता बघ, प्रत्येकाच्या आयुष्यात ना काहीतरी आयडल म्हणून किंवा काहीतरी आपल्याला वाटतं की हा ह्या व्यक्तीसारखं मी बनावं, अशी कोण व्यक्ती आहे का?
माझे वडीलच होते.
वडीलच होते.
हो.
हा, तर वडिलांची पण इच्छा होती की तू Cyclist व्हावंस?
तसं नव्हतं, ते बोललेले की तुला करायचं आहे तर कर, असं होतं.
हा. पण निश्चितच जुई, मला खरंच छान वाटतंय की कारण एखादी मुलगी ज्यावेळी वडिलांचं स्वप्न पूर्ण करते किंवा वडील जे करतात, प्रत्येक मुलीला आवडतं जे आपले वडील करतात ते. निश्चित तू सुद्धा करतेस आणि जे देशासाठी करतेस हे खूप छान आहे. पण हे सगळं करत असताना सुरुवातीला कुठे अडचणी आल्या होत्या का जेव्हा स्टार्टिंग केलेलीस?
हो, म्हणजे स्टार्टिंगला खूप टफ होतं. मी ह्याला कॉम्पिटिशनला जायची तेव्हा टफ होतं, पण नंतर नंतर हे झालं.
एखादा किस्सा सांगशील का, गेलीस आणि समज पाणीच संपलं होतं तिथलं किंवा सगळ्यांना एकत्र राहायला लागलं, असा कुठला किस्सा?
आम्ही आताच इकडे सिलेक्शनला गेलेलो हरियाणाला, तेव्हा तिकडे खूप थंडी होती आणि जिकडे रेस होत कॉम्पिटिशन होतं तिकडे अजिबात हॉटेल वगैरे नव्हतं. पण एक हॉटेल होता, पण तिकडे खूप थंडी होती आणि पप्पा आणि मी त्या हॉटेलमध्ये राहिलेलो खूप थंडीमध्ये, तर ते खूप टफ होतं.
हा. आणि मग ज्या दिवशी cycling करायचं होतं त्यावेळी पण टफ गेलं का ते वातावरण?
हो हो, थोडं टफ गेलं मला.
एकूण किती मुली होत्या तिकडे?
आता तिकडे आठ जणी होत्या.
आठ जणी होत्या, त्यापैकी सिलेक्शन झालं.
हां.
मला सांग, हे करत असताना गाईड करणं फार महत्वाचं असतं, कोचिंग करणं फार महत्वाचं असतं, त्यामुळे तुझ्या या पूर्ण जर्नीमध्ये कोचिंग आणि गायडन्स कोणी कोणी केलं?
मला गायडन्स मार्क बिलोमेरिया सरनी दिलं. ते मला एक्सरसाइज काय करायचं ते सांगितलं आणि मला कोचिंग पंकज मार्लेशा सरांनी दिलं आणि राजेंद्र सोनी सरांनी दिलं.
यांनी दिलं.
हो.
ते शिकवताना जे कुठल्या गोष्टी आठवतात का की खरंच त्यांनी ह्या छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या म्हणून इतका मोठा प्रवास तू करू शकलीस?
हो, मला खूप असं शिकवलं चांगलं. काय कशात चुकली असेल तर ते सांगतात मला, काय कशात कमी पडलं ते सांगतात.
आता Cyclist म्हणून तुझं डेली रुटीन कसं आहे? म्हणजे कितीला उठावं लागतं, किती तास प्रॅक्टिस करावं लागतं?
अच्छा, मी फोर थर्टीला उठावं लागतं आणि मी फाईव्ह ओ क्लॉकला निघते घरातनं आणि मी टू आवर्स तरी प्रॅक्टिस करून येते, सेवन ओ क्लॉकपर्यंत येते घरी.
प्रॅक्टिस करताना काही अडचणी येतात का सध्या? सुरुवातीच्या काळात आल्या होत्या का काही?
नाही, एवढं नाही आले.
एवढं नाही, म्हणजे तू आनंदानं हे करतेस आणि हे स्वप्न आहे.
हां. हो.
तर आता स्पोर्ट्स मध्ये अनेक व्यक्ती आहेत, म्हणजे क्रिकेट म्हणशील तर क्रिकेटमध्ये, टेनिस, बॅडमिंटन, cycling मध्ये पण असतील, पण तुझे असे कोण स्पोर्ट्समन किंवा स्पोर्ट्स वुमन आयडल आहे की तिच्यासारखं तुला बनायचं?
हो. आता मी आता ते फॉरेनमध्ये टूर दी फ्रान्स होते, ते मी टूर दी फ्रान्स रेस बघते, तर त्याच्यात मला एक हे आहे तो तडे पोगाचार आवडतो मला, त्याच्यासारखं मी त्याचे रेसेस बघते, कॉम्पिटिशन्स बघते, तर त्याला इन्स्पायर होते खूप.
सुरुवातीला काय म्हणजे समज एखाद्या व्यक्तीला cycling करायचं असेल तर कुठली काळजी घेतली पाहिजे तुला वाटतं, एवढ्या चार वर्षात जो अनुभव आलाय त्यावरून?
जास्त फिटनेस नीट पाहिजे. आपण सुरुवात असं छोट्या छोट्या गोष्टीवरनं करायला पाहिजे, बस.
आणि खाण्यापिण्याचं कसं, म्हणजे डाएट पण प्रॉपर असलं पाहिजे.
हां, डाईट फक्त बाहेरचं काय खायचं नाही, ऑइली फूड्स, जंक फूड्स नाही खायचं, फक्त हेल्दी फूड्स खायचे.
आता मला सांग जुई, तू टीनेज मध्ये आहेस, म्हणजे आता ट्वेल्थ मध्ये आहेस, तर सध्या इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, सोशल मीडियाचा म्हणजे अक्षरशः भडीमार आहे, त्यामध्ये गुंतलेली सुद्धा तरुणाई आहे आणि एकीकडे तू हा निर्णय घेतलास, इतकं छान स्वप्न बघितलंस, आता Asian games मध्ये सुद्धा चॅम्पियनशिप मध्ये तू बँकॉकला जातीयस, तर या अनुषंगानं तुला आत्ताची जी पिढी आहे त्यांना काही सांगावंसं वाटतं का? कारण तुझ्याकडे बघून ते सुद्धा इन्स्पायर होतील.
मी बोलेल की त्या लोकांना जे करायचं आहे त्याच्यावर जास्त फोकस करायला पाहिजे, इंटरनेटवर जास्त राहायला नाही पाहिजे. जास्त जे तुम्हाला करायचं आहे त्याच्यावर फोकस करायचं आणि करायचं.
आता जुई, तू मला सांगितलंस की cycling करायला, तर मला तर वाटतं की माझ्या माहितीनुसार cycle साठी लाखोमध्ये पैसे लागतात. हे सगळं करत असताना कुठे मदत तुला मिळाली का, किंवा कोणत्या व्यक्तीने सपोर्ट केला की जेणेकरून तुला ही आर्थिक भक्कमता मिळालेली आहे?
माझे प्रबोध काका म्हणून काका आहेत माझे, प्रबोध केणी, त्यांचा इकडे दादरला शॉप आहे केणी सायकल्स म्हणून, त्यांनी खूप प्रोव्हाइड केले मला.
हम्म. हम्म.
हो.
आता ही तुझ्याकडे cycle आहे ती पण त्यांच्याकडून घेतलेली आहेस, त्यामुळे तुला एक हातभार मिळतो तुझ्या यशामध्ये, साथीदार म्हणून सगळेजण आहेत.
हो, हे सगळे त्यांच्याच कडनं. हो,
पण घरचे आई बाबा तर त्यांचा कसा सपोर्ट आहे आणि इमोशनली कसं फील करत?
खूप सपोर्ट आहे पप्पा आणि मम्माचा, खूप सपोर्ट आहे. आणि मम्मीचा तर जास्त आहे, सगळं करून देते मला.
हम्म. हम्म.
आणि वडील तर रोज प्रॅक्टिसला येतात सकाळी माझ्यासोबत, रोज उठून, आणि प्लस कामाला पण जातात आल्यावर.
हम्म.
खूप सपोर्ट आहे.
अ, काय तरी थोडक्यात काय व्यवसाय आहे पप्पांचा किंवा मम्मीचा, काय करतात दोघेच?
मम्मी हाऊस वाईफ आहे आणि पप्पा नेव्हीमध्ये कामाला आहेत.
हा. हा हा. आता cycling करत असताना मला सांग किती किलोमीटरचा ट्रॅक असतो आणि भारत आणि इतर देश यांच्यामध्ये थोडासा फरक असेलच मला वाटतंय. मला ट्रॅक विषयी सांग, किती किलोमीटर रोज करावं लागतं आणि सॅटर्डे संडेचा काय वेगळा प्लॅन असतो?
मी रोज फॉर्टी फिफ्टी किलोमीटर्स चालवते नरिमन पॉईंटला आणि संडेची मी जास्त ट्रेनिंग करते, खोपोली बॅक करते, तेव्हा हंड्रेडच्या वर किलोमीटर होतात.
हम्म. लोणावळ्याला पण तुम्ही जाऊन येता तर
हो, असं ते किलोमीटर्स होतात
असं दर सॅटर्डे संडेला तुला करावं लागतं?
दर संडेलाच फक्त.
दर संडेला फक्त, आणि इतर वेळी पन्नास किलोमीटर ते चाळीस किलोमीटर.
हां, तर चाळीस किलोमीटर असते.
मग हे करत असताना आता प्रॅक्टिसमुळे पाय दुखत नसतील, सुरुवातीला दुखत होतच?
नाही, हो, सुरुवातीला खूप असं वाटत होतं, पण आता नाही काय होत.
हा. त्यानंतर आता मला विचारायला आवडेल की इंडियामध्ये आता cycling बघायला गेल्यास फार कमी प्रमाणात दिसतंय, अजून तो गेम तितकासा वाढलेला दिसत नाहीये.
हो,
बऱ्याच जणांना याच्यामध्ये जाण्याची आवड पण आहे, पण कुठे इंडियामध्ये किंवा maharashtra त मग तुला अडचणी येतात का हे प्रॅक्टिस करताना?
maharashtra मध्ये जास्त रोड नाही आहेत आणि रोडमध्ये असे खड्डे वगैरे आहेत, तर ते खूप टफ जातं चालवायला.
हम्म.
आणि कार पण असे असं cycling एवढं हे नाही आहे ना, म्हणून ते कार पण एवढे हे नाही घेत, म्हणून ते खूप जवळून हां फास्ट जात असतात, जवळून जात असतात, प्लस बाईक पण जात असतात, तर खूप सेफ्टी नाही आहे जास्त.
हम्म. म्हणजे कार सुद्धा जात असतात जवळ. हा. हम्म. आणि तुझं हे मला वाटतंय याच्यामध्ये प्रकार पण असतील, त्याबद्दल काय सांगशील? तू कोणत्या प्रकारात करतेस cycle?
मी टाईम ट्रायल चालवते, त्याच्यात टाईमवर असतं, जो कमी टाईममध्ये येईल तो फर्स्ट असतं आणि असं असतं, जो कमी टाईम काढेल तो फर्स्ट.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरी रेस आहे ती मास स्टार्ट आहे, त्यात सगळं ग्रुपनी सोडतात, जो फर्स्ट सेकंड थर्ड येईल ते.
तो विनर असतो.
हां
तर आता हे करत असताना तुला रस्ता, तू जसं आता म्हटलीस की गाड्यांच्यामुळे सेफली तुला करता येत नाही, मला वाटतं ही कुठेतरी कमतरता भासते त्यामुळे. पण आता नवीन देशात तिकडचा रस्ता तर तुला अजिबात माहिती नसणार, त्याबद्दल काही विचार केलायस का?
हो, तिकडचे मी असं रोड इंटरनेटवर तर सगळं येतं, तर इंटरनेटवर बघितलं रोड खूप प्लेन आणि हे असतात, ते लोकं cycling तिकडे करत असणार, तर ते लोकांना माहिती आहे गाडी फास्ट समजून घेतात कार्स वगैरे, तर इकडे तसं नाही आहे.
हम्म. आता या पार्टिसिपेंट जेवढे होणार आहेत त्यांची कुठे अशी भीती असते का तुला की आपण बाबा टिकू का तिथे, किंवा त्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजेत? आणि अं, मनातून खूप असतं माणसाच्या.
थोडी भीती वाटते, पण तिकडे जाऊन जास्त नर्वसनेस येते, बस नर्वसनेस जास्त येते मला.
हा. मग अशा वेळी काय आठवतेस पॉझिटिव्हिटी येण्यासाठी?
काय नाही, पप्पा असतात, पप्पांसोबत असते बस.
हा. मला तर वाटते जुई पूर्णतः तुझे पप्पा आयडल तर आहेतच, आईची सुद्धा सोबत आहे, तुझ्यासोबत अनेक तुझे गुरुवरी आहेत, तुझे मित्र परिवार आहेत. अं, मैत्रिणींपैकी कुणाचा तुला छान असा सपोर्ट आहे का? एखाद्या मैत्रिणीविषयी सांगशील?
मैत्रिणी कॉलेज फ्रेंड्स आहेत माझे, ते खूप सपोर्ट करतात आणि माझ्यासोबत असतात, खूप सपोर्ट करतात.
निश्चितच जुई, तुझ्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि या सुद्धा गेम मध्ये तू मेडल मिळवावंस. मेडल वरून मला आठवलं की आतापर्यंत किती मेडल मिळालेत, किती कॉम्पिटिशन झालेत, थोडक्यात सांगशील?
माझ्याकडे मेडल्स आता दहाच्या वर असतील आणि कॉम्पिटिशन खूप झाले आहेत.
दोन हजार एकवीस ला कोणती झाली? जसे आता हे एशियन चॅम्पियनशिप आहे, तसं थोडक्यात कुठल्या कुठल्या आहेत?
म्हणजे दरवर्षी असे स्टेट्स होतात, मग स्टेट्समधनं सिलेक्ट करून नॅशनल्सला जातात. तर ट्वेंटी त्याला मी ट्वेंटी ट्वेंटी वनला स्टेट्स केलेली, तेव्हा मी तेव्हा फर्स्ट टाईम होतं माझं.
हम्म. हम्म. त्यावेळी मग गोल्ड सिल्वर कोणतं मेडल मिळालं नव्हतं, पण हरली नाहीस तू, पुन्हा गेलीस.
नाही, तेव्हा नाही मिळालेलं मला. हां, हो हो पुन्हा गेली.
हा, त्यानंतर
नंतर स्टेट माझी इकडे होती, बारामतीला होती, तिकडे मला गोल्ड भेटलेला.
हम्म.
हो.
मला वाटते बारामतीतून कुठेतरी तुला बुस्टिंग मिळालं असेल आणि त्यानंतर मला वाटतं सलग तू गोल्ड सिल्वर असे मेडल मिळवलेस.
हां, हो.
आता एस एन गेम मध्ये सुद्धा तुला चांगलं यश मिळू देत, गोल्ड मेडल मिळवावीस, पण जी काही स्पर्धा असेल ती तू सकारात्मकतेने घ्यावीस आणि खूप छान देशासाठी खूप चांगलं नाव कमावस अशी मी तुला शुभेच्छा देते आणि इथे थांबते.
Thank you so much.
Thank you so much Jui, तू तुझा वेळ काढलास आणि छान आमच्याशी गप्पा मारलास. Thank you.
Thank you.